आपण करायचा निर्णय आपण घेऊ त्या तो निर्णय घेऊ त्यावेळी नक्की तो माल सन्माननीय मंत्री महोदयाने खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे संवेदनशील तेरा वर्षापासून जवळजवळ सव्वीसशे कर्मचारी काम करतायत बिहार आणि गुजरातच्या धर्तीवरती आपण कायमस्वरूपी करणार आहात का याचं उत्तर आपण दिलेलं आहे पण त्यांना सकारात्मक उत्तर या सभागृहातून आहे आणि त्याच पद्धतीनं की कर्मचाऱ्यांना आपण नामकरण करताय त्याबद्दल अभिनंदन त्यांना गणवेश आणि ओळखपत्र त्याबद्दल आपलं अभिनंदन आम्हाला फक्त सकारात्मक उत्तर हवंय की त्यांना काम कायमस्वरूपी लवकरात लवकर करून देण्यात यावं सन्मानिय सदस्य पाटील साहेबांनी देशमुख साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे देशमुख साहेब कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्या कर्माटी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात त्यांची मागणी आहे बिहारमध्ये असं कुठलंही के के कायम केलेलं नाही आणि देशातल्या कुठल्याच राज्यात कायम केलेलं नाही इथंही कायम करणं शक्य नाही परंतु जास्तीत जास्त जास सवलती देऊन जास्तीत जास्त त्या लोकांना कशा पद्धतीनं मदत कर करता येईल असं शासन सातत्याने प्रयत्न करतात